म्हणजे आपला पर्याचा बांधण बघा मस्तपैकी छान असं. पाण्याची वाट बघत होतो तो पर्याला पाणी आलेला इथे मस्तपैकी. पर्याला साकली, ह्याला बोलतो साकली अशी कोकणात. हे बघा पाणी बघा
आतमध्ये बांधण्यात आतमध्ये आलो. अंकुशने आलाय आहे भाई, एक नंबर. हा दुसरा टोका आणलाय त्याने. आहेत काय अंकुश? हे बघा टोके कसे लावले आतमध्ये. ह्याच्यामधून तर आपल्याला मासे भेटत असतात. हा टोका बोलतो इकडे आणि वरती तो सग आहे वरती बघा मस्तपैकी छान असे एक चार पाच.
मासे पहिल्या पावसाचे. हा हा कडक मासा एक नंबर यार. नमस्कार मंडळी, मी संदेश सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणजे ना गावी मस्तपैकी पावसाला जोर झालेला आहे. तर आता ना वलगणचे मासे असे भेटायला सुरुवात होत असते. तर दोन दिवसापूर्वी ना नदीला साखळी गेली होती आणि आताही आहे ना पर्याला साखळी जायलाच थोड्या पाच दहा मिनिटामध्ये वरून पाणी येतोय असं छान पद्धतीने तुम्हाला साखळी म्हणजे काय ना ते बघायला भेटेल आणि पर्याचे मासे हे कसे भेटतात ना ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. तर जाऊया म्हणजे आपण आता पर्याच्या बांधण्याच्या इकडे. तर म्हणजे आपला पर्याचा बांधण बघा मस्तपैकी छान असं आता बनवण्याचं चालू झालं आहे. ॲक्च्युली नदीला पण साखळी गेली, आता इकडे पर्याचा बांधण आपण बनवतो छान असं आहे. दोन गडक आहे तिकडे छानपैकी टाळे बिळे चेपले वरती रत्नाकरचं काम करतोय. आणि आपल्याला पूर्ण ह्या बांधणं म्हणजे ह्या बांधण्याचं काम करायचं अजून पेंडिंग खूप आहे, म्हणजे काम खूप आहे असं. हा बांधण्याचा व्ह्यू वरचं. आता हे ह्याला सग काय हे सग ना सग ठोकण्याचं काम चालू आहे इकडे. त्याच्या खाली टोका येत असतो. काय सार्थक विलास पण आलाय तिकडून. विलास आलाय भाई, विलास भाजी घेऊन आलाय, टाकल्याची भाजी. त्या मासं खायचं ते टाकलं खातोय, टाकल्याची भाजी. ठीक आहे, मस्त. ह्या वर्षीचा नवीन बांधण आपला. पाणी येईलच आता, म्हणजे एक आलाय थोडा वरती, कधी येतोय पाणी काय माहिती. ही आपली वाटोली आहे. छान पद्धतीने पाऊस पण मस्त असा रिमझिम पडतोय पाऊस. सगळ्याचं काम चालू आहे सग ठोकण्याचं इथे. किती सग लावतील तरी रत्नाचा? तीन चार
हा वासा कुठं तिकडे का इकडे आहे? चार लावतो, पाच लावतो, पाच लावून ठेवतो.
चार. अच्छा हां.
हा
आणि इकडून आपली जाळी येणार आहे पद्धतशीर असा.
अरे
आणि ना दुसरी गोष्ट नाही, पर्याच्या बांधणाला असतो त्याला मजा येते खूप असे मासे पकडायला. नदीपेक्षा ना पर्याच्या बांधणाला खूप मजा येते असते. तर इथे आपली झोपडी बनवायची, इथे आपल्याला ना मस्तपैकी शेकोटी बिकोटी बनवायची. आता हे काम चालू आहे आपलं झोपडीचं, झोपडी बनवायचं. आणि हे काम आहे ना आपल्या विलासकडे दिलेलं आहे खास करून. ह्या ह्याचं काम म्हणजे हा तो दोन नियम आणि झोपडी बनवतोय बघा.
दोन नेम चुकवलेले आहेत, दोन नेम. नदीच्या कोयतीन काढले ते.
अच्छा दोन कोयतीन काढलाय हे बघा छान पद्धतीने.
पण ते चुकवलेले आहेत.
हा
चुकवले मग खाली दगड आहेत.
खाली दगड आहेत, मग ते चुकणार जरा तरी. मग बांधणावर ते प्लास्टिक टाकण्याचं काम चालू आहे इकडे. प्लास्टिक पण टाकतात, झाडा म्हणजे झाडांच्या फांद्या असतात सर्व असे, माती दगड. बांधण बांधण्याचं काम चालू आहे आतमध्ये. मेहनत घेताना सार्थक भाई खूप मेहनत घेतोय. फुल माती बिती काढून वरती देतोय. आता ही वरती देतात.
खूप माती आहे ना आतमध्ये.
भरपूर आहे.
हे बघा ना, खूप अशी आता नवीन नवीनच बनवलं ना या वर्षी नवीन बनवलं ह्या बांधण. तिकडे टोके लावायचे. ह्या टायमाला स्पेस भरपूर आहे, मोठा आहे ना. तिकडे आतमध्ये नव्हता स्पेस एवढा, स्पेस मोठा आहे आता, खूप सारा असा मोठा स्पेस. माती बघा, ही माती सर्व आपल्याला वरती द्यायची आहे. जरी नाही दिली तरी पण ती वाहून जाणार आहे पावसाच्या पाण्याने. थोडा मोठा पाऊस पाणी येत असतं. हे बघा मंडळी, ज्या आपण क्षणाची वाट बघत होतो तो पर्याला पाणी आलेला आहे इथे मस्तपैकी. पर्याला साकली छान पद्धतीने पाणी आलंय बघा. त्याची खूप वाट बघत होतो आम्ही इकडून. बघा ह्याला बोलतो साकली अशी कोकणात. हे बघा पाणी बघा किती आलंय जबरदस्त. आणि पाणी आलाय, साकली आली आपल्या पर्याला. आले आले आले. आता पाणी पलटी होणार आहे बांधणावरून आमच्या, आणि मासं पण भेटणार आहेत पुष्कळ असे. हे बघा आमचा बांधण कसा जबरदस्त असा, जाई बी लावलेले सर्व.
आहे नव्हतं इथे जास्त मुरतोय मग इथं इथं
हा मुरतोय पाणी इथं, मुरतोय. मग माती टाकूया चला. एक नंबर आहे बघा पाणी कसलं आहे, जबरदस्त पाणी येते. आता कसं पहिला पाणी येतं, पाऊस येतो पडतो ना, त्याची घाण येत असते खूप.
तर आताच काढ, आताच कचरा घे, आताच कचरा घेतो इथे.
हातात बितात रुपल आहे, हातात बितात रुपल थांब. बीएमसीचा पाणी सोडले ना उद्या माझ्याने पर्याला पाणी. हो प्रेशर खूप आहे रे पाण्याला. कुठला वॉल फिरवला हो?
मधला फिरू
एक नंबर पाणी, पाणी जबरदस्त पाणी आला.
पाणी येणार नाही काय नाही.
आपला बांधण बघा कसं बनवलंय मस्त अशी हातोली. तिकडे टोकी आहेत अशी लावलेली आहेत, थोडे जाळी पण लावली, वरती काय मासा जाऊ शकत नाही.
एवढं नाही पाणी येत अजून बघ वाकून.
हा बघा मस्त की असं खालतून पण थोडं थोडं पाणी जातोय. चला थोडाफार जातोय पाणी, असं एवढं पण जात नाही. हा हाय ठीक आहे. हा चला टोक्यांच्याकडून पाणी पण जायला लागले. टोके लावले तिकडे चार पाच टोके असे. साफसफाई करताना मंग्यादा दिसतो इथे आपल्याला. आता मंग्यादा आला इथे फुल काम करून आता म्हणजे गुरं सोडला आणि त्याच्यानंतर बांधणावर डायरेक्टली आले आता. आणि आपल्या पर्याला इकडे साखळी गेलेली आहे बघा मस्त छान अशी. खूप मेहनत घेताना मंग्यादा. चला मासा पण चढायला सुरुवात झालेली आहे. एक नंबर भाई, मासा पण सुरुवात झाली चढायला. पर्याला आपल्या साखळी गेलेली इकडे. पाहुणं पण आलेत आमचे, <laughs> तळ्यातले खोत आलेत आमचे मासे नेण्यासाठी. साखळी गेली आणि लगेच आलेच आहे. आणि इकडे मासा पण चढायला लागला आता फुल.
गेला खाली का गेला खंगड आहे.
आपल्या बांधावरून पण पाणी पलटी झालेलं आहे छान पद्धतीने, असा मस्तपैकी पाणी पडतोय बघा पुढे. त्या इकडून फक्त थोडं पाणी येणं बाकी आहे. आता मासा पण हळूहळू चढेल, मजा येणार आहे खूप इथे ह्या पर्याच्या पा बांधणाला खूप मजा येते अशी. मुकादम मुकादम वरती उभा आहे मुकादम. मासा पण मस्तपैकी आता चढेल, खवली बिवली सर्व काय आपल्याला बघायला भेटणार आहे त्याच्या. आणि खूप एन्जॉयमेंट जे होते असे या बांधणावरती मासे पकडते वेळी.
पोरांना सगळ्यांना संभार रे बाबा.
बघा आम्ही असताना पहिल्यांदा मासे पकडते वेळी आम्ही इथे नारळ पण देत असतो इथे बघा कायम.
हो हो, कायम नारळ देतो आम्ही. पहिल्यांदा पाणी आलं की नारळ द्याचा भावा.
हा
ते पा- पावसापाण्यात सगळ्या पोरांना सांभाळतो अशी संभार रे बाबा.
वा वा, बघा कुठे उड्या मारतोय बघा. होय काय का <laughs> पिटलांडी आली पिटलांडी. चला म्हणजे जाऊया आपण आता आपल्या बांधणाच्या आतमध्ये. बघा बांधण कसा आहे, जबरदस्त असा बांधण आहे आणि कोणी पण जाऊ शकतो आतमध्ये. चला चल चल चल. पर्याचा बांधण भिजायला होणार आहे पूर्ण. होय बाई, हा होय, मल्याचा मासा आहे गेला गेला.
घाबरला ते आयला.
मल्याचा मासा पुढे चढायला लागले दगडाला. ए बाबू बाबू, भेटला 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 भेटला, हातात भेटला मली मासा.
जा बाहेर बाहेर घेऊन जा. तो आला सगळं मुंबई आला काय? हो, मासा बाहेर येतोय.
मळी मासा उड्या मारायला लागले, दगडाला चिपकून वर चालायला लागलेत. पूर्ण हाताने आम्ही पकडायचा प्रयत्न करतो. पिटलांडी नको जाऊ दे,
बाहेर नेलं.
पिटलांडी आहे. विलास पण आलेला आहे आतमध्ये. आणि आमचा बघूया आता सक्सेस होतात काय.
झाले पैसे झाले झाले
हा सक्सेस सक्सेस, ठीक आहे, सक्सेस झालेला आहे. एक टोका काढला आम्ही तर सक्सेस आहे. ठीक आहे ठीक आहे,
पाव किलो पाव किलो.
चला झालेला आहे आपला, सक्सेस झालाय सक्सेस. हे बघा कशी टोके लावले आतमध्ये, मस्त वाटतं ना. ग्रेनेड ग्रेनेड पूर्ण आतमध्ये सापडे टाकले वरती, पाळा पातोळा आणि वरती खडी आणि प्लास्टिक असा टाकलेला असतो. पुढे तीन चार टोके लावलेले नाही, एका टोक सध्या एक टोका इथून पाणी जवळच जाते नाही, इकडे पाणी बघा कसं जाते मस्त असं छान असं. आणि आतमधला व्ह्यू असा बाहेर आपल्याला भारी म्हणजे भा जबरदस्त वाटतं असं बघायला. आणि या दगडाला मासा चिपकत असतो, वरून चढत असतो, त्याला चिपकत चिपकत. बघा हे बघा मासे कसे चढतायत वरती आता. याचे मासे बघा कसे त्या सा साकाटी म्हणजे त्या जाळीला कशा उड्या मारतात बघा पुढे.
ठीक आहे. कॅन्सल झालं का? कॅन्सल पाणी आलं म्हणून.
हा.
हे दाखव रे बघू दे आपल्या पर्याच्या बांधाला किती मासे भेटले. तर नाही पर्याच्या बांधाला दाखव किती मासे भेटले. हे बघा किती भेटलेत मासे, मस्तपैकी असे भरपूर मासे भेटले रे, जबरदस्त. चला, पाऊस गेला ना मध्ये, पावसाने दडी मारली ना, नाही तर भेटले असते मासे. पूर्ण चोंड्यातलाच पाणी आटला. आणि या नदीचा पाठीकडचा व्ह्यू आपल्याला पाहायला भेटतोय. तिकडे आमची झोपडी मस्तपैकी छान असते. पाऊस आला की आम्ही त्या झोपडीमध्ये थांबत असतो. आणि थोडं तरी कुठेतरी पाऊस पाहिजे होता, पाऊस कमी आहे तर पाऊस नसला ना की जास्त असे मासे भेटत नाही. पाऊस असेल ना तर मस्त चढणीचे मासे पकडा पकडायला पण मजा वाटते आणि चढतात ना ते वरती बांधणावरती असे, ते पण भारी वाटते बघायला. तर बांधण म्हणजे काय असतं ते पण तुम्हाला सांगणार आहे. आपला बांधण आहे ना हा म्हणजे टोक्याचा बांधण आहे. ॲक्च्युली दोन प्रकारचे असतात, एक टोक्याचा बांधण असतो आणि दुसरा असतो तो पाळण्याचा बांधण. तर पाळण्याचा बांधण मोस्टली नसतो, हा आहे टोक्याचा बांधण. तर जाऊया आपण पुढे आणि बघूया तो बांधण कसा आहे बांधलेला आहे आणि काय त्याची सिस्टमॅटिक बनवलेली ते. का दूध पाणी का पाणी भाई, पाणी बघा कसं आहे जबरदस्त. भेटतात काय भेटतात? आहेत एक किलो झाले, आहेत एक किलो झाले. हे बघा आपला नदीचा बांधण, मस्त छान असा नदीचा बांधण पाहायला भेटतो आपल्याला इथून. जाऊया आपण खालती, आता नदीत उतरूया. पाणी बघा इकडे, एका पाणी एका नदीचं पाणी क्लिअर आहे, एका नदीचं पाणी गढूळ आहे असं. हा कसला पाणी क्लिअर आहे बघा, जबरदस्त असं पाणी. वातोळी बघा कसल्या. पुढे जाऊया आपण. हा एक नंबर भाई, पाणी एकदम थंडगार. अरे कुत्रा पण येतोय आमच्याबरोबर, या या. वाव, कुत्र्याला पण किती छान वाटलं. अरे जाशील वावत खाली ये. तो बघ किती छान वाटतं त्याला पाण्यामध्ये बसलाय कुत्रा, बा छान वाटलं त्याला. हे बघा किती पाण्याची धोत, हा कमरेपेक्षा जास्त पाणी असं आपल्याला पाहायला भेटतो. आणि आपण जातो पळीकडे तिकडे. थंड थंड पाणी बाबा, ओ पाणी थंड आहे खूप. अनिकेत पाणी थंड आहे. कुत्रा बाबा गेला खाली, गेला खाली कुत्रा वाहवला. कुत्र्याचे पराक्रम बघा, गेला वाहवत त्याला. अरे गेला, जाशील हे, अरे भाई जाशील इकडे इकडे. अनिकेत काढतोय त्या कुत्र्याला, वरून वरून पाठव, वरून येईल. आमच्या इकडे बघा भाई, त्याला पाणी वाहतोय तरी पण तो बघा येतोय. हे भाई थांब थांब थांब, तू बघा किती वाहत नेते पाणी झालं तर बघा. थांब तुझ्या अरे थांब, हे बघा कुत्रा बघा, डेअरिंग बाज आलेला आहे, कुत्रा येतोय. अरे वा, हे बघ आला भाई, भाई हे बघ एक नंबर. या इकडे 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 इकडे, वाहशील नाही तर. वा वा, बघा ना कसा जातोय पुढे. सही सही सही, एक नंबर.
बरोबर चाललाय, खाली नाही वरून चाललाय तो.
त्याला बरोबर बघा ना काय दिमाग त्याचं बघा ना.
दिमागाने चाललाय.
हा तो बघा कसा शेवरी शेवरीतून चालला आतमधून, झाडे झुडपीतून. हा हा पाणी वाहत आहे. वा, चल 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 भाई, खाली नको जाऊ, जाशील जो. अरे वा, अरे तिकडे बाई जाय. अरे ये भाई, अरे अरे गाडी चुकलास अरे जो गेला गेला खाली जो गेला. नदीचा समोरचा व्ह्यू बघा कसा जबरदस्त, पाणी खूप आहे असं पाणी. जातो आम्ही पुढे पुढे, टोके काढतोय अंकुश, बघूया. पाणी बघा किती आहे, पूर्ण पाणीच पाणी, जबरदस्त. जा जा भाई, जा ना जा भाई, जातो आतमध्ये. बा टोक्या टोक बांधणार बांधणार. एक नंबर पाणी किती आहे बघा, जबरदस्त पाणी आहे. मासे पण भेटले तसे थोडेफार त्याला. काय रे काय झाला? हा वास श्वास घ्यायला जमतो.
आहे आहे जागा आहे, जागा आहे.
अच्छा ओके ओके.
जाऊ शकतो, जाऊ शकतो, जाऊ शकतो.
हा नको नको राहू दे.
आतमध्ये गेला एकदम, तिकडे गेलाय, तुझ्या पाय मला दिसले खायचे.
जो आतमध्ये इकडं बापरे, त्याने टोके तिकडे लावलेत. बापरे, याला पाय इथं दिसले, तेवढा आतमध्ये जायला लागतोय. त्याला श्वास भेटत असेल, श्वास भेटतो आतमध्ये. अच्छा एक एक टोके काढतोय आणि आणतोय. सुरुवात झाल्या, पाऊस येणार आहे वाटतं आता, काळा ढग केल्यान.
चाललाय.
येईल येईल. तर मंडळी आता आम्ही चाललोय बांधणार भाई आणि मी. हे बघा बांधातला व्ह्यू. अंकुश आलाय भाई, अंकुश आलाय. येईल येईल आता थोड्याच वेळ तो येईल आतमधून. ओके ओके, दिसताय दिसताय भाई, अंकुशने दिसतात मासे काढलाय. एक नंबर भारी वाटतो आतमध्ये यार.
म्हणजे एकदम पण जास्त नाही पाणी.
असं वाटतं त्या बांधण्यातच थांबावा आतमध्ये. हे बघा आतमध्ये बांधण्यात आतमध्ये आलो. अंकुशने आलाय आहे भाई, एक नंबर. हा दुसरा टोका आणलाय त्याने. आहेत काय अंकुश? जा जा बाहेर जा, मी बघतो जर आतमध्ये. आतमधला बघा त्याचा बांधणार कसा जबरदस्त असं, आणि वाशे बिशे कसा जबरदस्त असं बनलेलं आहे. वरती पाळा पाचोळा बांधून असा जबरदस्त पाणी बघा, थोडं थोडंच पाणी येतं असं, जास्त पाणी नाही त्याचं. एक नंबर आतमध्ये व्ह्यू लय जबरदस्त वाटतं असं. असं वाटतं नाही तर बांधण्यातच थांबावा. एक जबरदस्त आहे आतमधला, श्वास घ्यायला पण जमतो असं. बघा एक एक आता तो आहे ना टोके आहे ना जे काढलेले होते ना ते आता पुन्हा लावतोय तो असे, त्याच्यामधून मासे भेटले होते ना ते पुन्हा लावतोय असे आतमध्ये. हे बघा आतमध्ये पाणी बघा कसं जबरदस्त पाणी. टोके तिकडे असतात, जे वातोली असतात ना त्या साईडला टोके असतात. हा जवळच आहे ते, त्या साईडला पण टोके असतो, या साईडला दिसत आहेत पण लय आतमध्ये लावलेले असतात ते टोके. आला आला, चला जाऊया आपण आता बाहेर. हो सुतेरी पण आले त्याच्यामध्ये. हो सुतेरी बघ, हे बघ सुतेरी. बघा आपण आता काढले आपण मास टोके, त्याच्यात बघा किती मासे भेटले. अच्छा भिंग आहे ते, खवळ पण आहे, हे बघ खवळ. ए ए भाई निघाला तो परत नदीवर निघाला. ए सरबरी तिकडे सापासारखी आहे, पूर्ण फ्रेश मासा.
अरे याला काय झालंय काय? आता कसं लागलं?
ज्या पावसाची अपेक्षा होती तो पाऊस आम्हाला मस्तपैकी. हा टी शर्ट राहू दे आता, मस्तपैकी पाऊस असा पडतोय. पुढे रत्नाकर दादा आहे, एक्सपर्ट माणूस सर्वात मासे पकडण्यात आणि मासे काढण्यात बांधामधून. सर्व गँग आली आपली, सर्व मित्र आपले हे गाडीतून सर्व मित्र असे बघा जबरदस्त बन्यानी बिन्यानी फटाफट लगेच काढलेले आहेत त्यांनी. आणि आता बांधामध्ये शिरणार आहेत सर्व. हे बघा पुढे वावशील ए वावशील. हा इकडचं पाणी ना क्लिअर आहे आता. चला चला लवकर. होय घे घे असं घे ना, माझ्याकडे नको,
काय हे बाहेर बाहेर ते बाहेर.
बाहेर ठेव गेला. सर्वजण गेले बघा आता मासे काढायला आतमध्ये. पावसाची अपेक्षा, मस्त असा पाऊस पडतोय. जा जा जा, आला पाऊस वाढलाय. तिला घे तिला घे. हा टाक पडशील जो जाशील. हा हा एक नंबर. एक टोका आपला आलेला आहे वरती. एकच मासा. टाक टाक चल टाक.
लवकर लवकर काढ लवकर. जिवंत आहे. पाणी वाढेल आता, पाऊस पडेल तसा पा, पाणी पण लगेच वाढत असतो. हा फुल अनिकेत भाई एन्जॉय करतोय. दुसरा टोका आलेला आहे. ओमकारने दुसरा टोका आणलाय.
अर्धा किलो अर्धा किलो
अर्धा किलो अर्धा किलो चला अर्धा किलो भेटले त्याच्यात.
काय
सावकाश सावकाश पिशवी व्हावाल. टोका टोका पोरा नुसती किचाळेत किचाळेत.
पकड ना हाऊस काय झालं डॉक्टर घ्यायला लागतोय. पकड पकड बोलतो
तुझा आतमध्ये
श्वास घ्यायला मिळत नाही.
आला आला तिसरा टोका आलेला आहे. मोठा टोका या. त्याच्यात पण अर्धा किलो पेक्षा जास्त आहे.
पाव किलो पाव किलो पाव किलो भरपूर असतील ना त्यामुळे काढू दे वरचा काढायला पाहिजे
पाव किलो चला ठीक आहे, एक किलो झालेली आहेत. मोठीच्या मोठी कोणी आणलेली आहे. पाणी बघा कसा स्वच्छ पाणी असं. चला तो बांधण्याच्या आतमध्ये जाऊया, आतमध्ये बघूया आतमध्ये.
जास्त येऊ दे बाहेर.
आता येऊ दे का? कुठं आहे तो? ए बाई कुठं आहेस तू? बाई रत्नाकर आतमध्ये आहे आणि टोके काढतोय तो. फुल आनंद घेतोय असा माशांचा. आतमध्ये श्वास घ्यायला पण जागा आतमध्ये. तो बघा पाय लावून कसा आतमध्ये. आतमध्ये टोके खूप आतमध्ये. करामत बघा किती भारी असते आतमध्ये. भारी आतमध्ये करामत एक नंबर करतोय आतमध्ये.
येतो बारका टोका
आता टोके लावायचे, मग काढले होते टोके आपण. ते बघा आतमध्ये बुडून गेला, बुडून गेला आतमध्ये. पाय बघा कसा लावतोय आणि पुढे जायला लागतो असं.
करत नाही त्यांना.
नदी पलीकडे पार करतोय आपण, नदी पार. पाणी किती प्रेशर प्रेशर आहे बघा ना पाण्याला. अजून पाणी जास्त आलं ना तर वाहतच वाहतच नाही माणसांना अशी. बघा टोका कसा लावायला लागतो बघा आतमध्ये. तुझं घुसून लावायला लागतो आतमध्ये त्या तगामध्ये. बघा लावला तिथे पद्धतशीर असा व्यवस्थित असा लावायला लागतो. नाही लावला वाहत येईल तो. आता दुसरा परत लावायचा टोका तो. चला दुसरा टोका पण मग
लय भारी ना एवढा पायात ना असं लावायला लागतो.
हा ना तेच ना रत्नाकर बोलतो असे लावायला लागतो असं पाण्यातून पद्धतशीर असं व्यवस्थित लावायला लागतो.
हा नाही तो
नाही वाव लावला ना व्यवस्थित पूर्ण वाहत जातो मग.
हा
तो बघा कसा लावलाय आता.
कुठे दगड दे रे, तर दगड लावायला लागते. समोरचा व्ह्यू बघा पाण्याचा, समोरचा धबधबा एक नंबर. दगड देतो, दगड खाली लावायला लागतो, त्याच्या पद्धतशीर असा लागतो. हे बघा टोके कसे लावले आतमध्ये, ह्याच्यामधून तर आपल्याला मासे भेटत असतात. हा टोका बोलतो इकडे आणि वरती तो स्थळ आहे वरती बघा मस्तपैकी छान असे एक चार पाच असे टोके आहेत इकडे आतमध्ये बघा. खतरनाक असा कोण आहे आतमध्ये, कोण आलाय हा? आबी आबी. आणि असं ना त्या बांधण्याचा झोपूच वाटतंय बघा पूर्ण असा माणूस आतमध्ये. तिकडे कुठे जातो, पाणी खेचतोय मला, पाणी खेचतो रे तिकडे.
खाली आहे ना
हा तिकडे खेचतो पाणी. एक नंबर असतो.
चला मासे आपण बघतोय इथे जे पकडलेले होते ते. हे बघा मासे, हा एकदम फ्रेश मासा भाई, एक नंबर. सुतेरी पण आहे, हे बघा सुतेरी. साफ साफ करायला लागतात थोडे. एक दोन अडीच किलो आहेत ना मालिया बघा मालिया. हा खरबा ना, हा खरबा आहे.
हे बघा सुतेरेचा आता वाटा घालून घेऊया.
सुतेरी दगडी पण आले ते. मासा मस्त आहे, सुतेरी पण आहे. हा मासा मस्त आहे ना. झाकण टाक, झाकण ठेव त्याच्या. हो सुतेरी बघ कसली जबर सुतेरी आहे. पहिल्या पावसातले आपण खूप सारे असे मासे पकडले आहेत, वलगणचे मासे. आणि फायनली आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा मंडळी, सबस्क्राईब करायला विसरू नका.